दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
एप्रिल आणि मे महिन्यातील मानधन न मिळाल्यानं एन एच एमच्या हजारो कर्मचाऱ्यांनी शुक्रवारी जिल्हा परिषदेमध्ये येऊन ठिय्या आंदोलन करत सर्वांचं लक्ष वेधलं. समुदाय आरोग्य अधिकारी संघटनेच्या जिल्हाध्यक्षा डॉक्टर सारिका भूमकर यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व कर्मचारी जिल्हा परिषदेमध्ये जमले होते. दरम्यान डॉक्टर भूमकर यांनी मागील तीन महिन्यापासून मानधन मिळत नसल्यानं होत असलेल्या अडचणींचा पाढा वाचताना सीईओ सर आम्ही खायचं काय आणि जगायचं कसं असा प्रश्न उपस्थित केला. बायोमेट्रिक हजेरीनुसार मानधन होणार असल्यानं या प्रणालीचा वापर करत असताना सर्व समुदाय आरोग्य अधिकारी यांनी एप्रिल, मे, जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये काही तांत्रिक अडचणी आल्या, जसं की जिओ लोकेशन टॅगिंग नसणं, इंटरनेट सुविधांचा अभाव, फेस आरडी ॲपवरती रजिस्ट्रेशन न होणं, ओटीपी न येणं, आधार कार्ड अपडेट नसणं, रेंज प्रॉब्लेम या कारणानं समुदाय आरोग्य अधिकारी यांना बायोमेट्रिक प्रणालीनुसार हजेरी नोंद करताना हजेरी लागली नाही. त्यामुळं सर्व समुदाय आरोग्य अधिकारी यांचं मानधन कपात न करता पूर्ण मानधन तसंच पाच महिन्याच्या कामावर आधारित रखडलेला मोबदला अदा करावा अशी मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सारिका होमकर, समुदाय वैद्य अधिकारी, अ, वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांची अ, सोलापूर जिल्ह्याची मी अध्यक्ष आहे. आणि अ, आम्ही सगळेच एन आर एच एमचे जे कंत्राटी कामगार आहोत, कर्मचारी आहोत, तर आरोग्य खात्यामध्ये आम्ही सर्व अ, आम्ही सध्या गेले पाच वर्ष सहा वर्ष झाले कार्यरत आहोत आणि मा आमच्यापेक्षा पण सिनियर हे ए एन एम सर्व पंधरा वीस वर्षांपासून कार्यरत आहेत. तर आम्ही सर्वजण असमाधानकारक आमचे मानधन अदा केलेले आहे त्या बाबतीमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परमनंट लोकांचेही बायोमेट्रिक प्रणालीचा त्यांनी यु वापरही नाही केला तरी त्यांचे पूर्णतः फुल पेमेंट झालेत आणि आमचे काहीही पेमेंट झाले नाही, झिरो पेमेंट झालेले आहेत. दोन महिन्यांचे झिरो पेमेंट आणि पाच महिन्यांचा इन्सेंटिव्ह आमचा अडवलेला आहे. आम्ही घर कसे भागवावे याची आम्हाला सगळ्यांना चिंता आहे. सगळ्यांचे घर आमच्या पगारांवर अवलंब आपल्या आपल्या कुटुंबाचे अवलंबून आहेत. त्यासाठी आम्हाला खूप काळजी लागून राहिली आणि आम्ही सगळेजण अ, मानसिकरित्या खचून गेलेलो आहोत. आणि याच्या आधी पण आम्ही निवेदनं दिलेली आहोत की बायोमेट्रिक प्रणाली जी त्यांनी वापर सांगितलेला होता त्याचा काही तांत्रिक अ, तांत्रिक बिघाड अ, त्याच्यामध्ये होत असल्यामुळे सुरुवातीला आमचे बायोमेट्रिक प्रणालीनुसार अ, बायोमेट्रिकचा वापर केला गेला नाही आणि आमची प्रेझेंटी झालेली नाही आहे. त्यामुळं आम्ही अ, या ह्या सगळ्या गोष्टींवर असमाधानी आहोत की आमचा पगार पूर्णपणे दोन महिन्यांचा मिळावा आणि पाच महिन्यांचा इन्सेंटिव्ह आम्हाला पूर्णतः पगार आमचा मानधन अदा करण्यात यावे अशी विनंती करण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.